नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या भावाच्या आणि वहिनीच्या चॅनलवरती.
नमस्कार मित्रांनो, पण आज चॅनलवरती नाही स्वागत, आज तुमचं परत स्वागत आहे बैठक हॉटेलमध्ये.
च्या येस, बैठक हॉटेल. आणि आधीच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलं की हिचा बर्थडे होता आणि आता आमच्या बाबांचा बर्थडे,
येस, बाबांच्या बर्थडेसाठी स्पेशल बैठक हॉटेलमध्ये आम्ही आज बनवणार आहे पिझ्झा,
जो की बाप्पांना आवडत नाही बरं का, आम्हाला आवडतो.
जो की आम्हाला आवडतो. बाबांच्या बर्थडे निमित्त आम्ही आमचं फेवरेट फूड बनवतोय.
येस, आणि तर मित्रांनो येस, आणि पिझ्झा बनवण्यासाठी काय लागतं?
आता आम्ही स्टार्ट करतोय पिझ्झा बनवायला. एक माणूस पहिली तर,
<laughs>
आणि याच्यानंतर टॉपिंग्स
येस, तर टॉपिंगसाठी आम्ही काय काय घेतलेलं आहे? डोंबळी, टमाटर, कांदा, 3 टमाटर, 3 शिमला, 2 कांदा, नाही एकच कांदा, बेस पण घेऊन आलो.
बेस ऑलरेडी घेऊन आलोय. ते डो बी बनवायला हे कंटाळा येतात, मी तर बनवलं असतं.
ज्याचं करावं भलं,
पुढं सगळ्या म्हणी निम्म्याच येतात.
ज्याचं करावं भलं तो म्हणतोय माझंच खरं.
बॅक कॅमेरा मी सांगितले.
हा सांगितले होते. बॅग बघा काय
म्हणजे
काय काय बॅग मध्ये कोण सांगितले.
आम्ही क्यूब क्यूब मध्ये कट करणार आहे, जेणेकरून ते दिसताना पण छान दिसावं. टॉपिंग्स मध्ये तुम्ही स्वीट कॉर्न पण ऍड करू शकता, पनीर आहे, ते जेलीपेनो असतं ते वालं करू शकता, मशरूम करू शकता.
मेन म्हणजे त्यात ना मला नव्हतं माहिती, पिझ्झा मध्ये ते गोल गोल काहीतरी मिळतं, काळं काळं जेलीपेनो.
जेलीपेनो, जेलीपेनो नाही म्हणत त्याला, काही वेगळंच बोलतात, पण मी पण आता नाव विसरले.
हा हा, आणि ते मला माहित नव्हतं आधी, मला लग्नाआधी मला मी काढत होते त्यातनं, आणि मला हिनं सांगितलं की ते महागडं असतं, त्यावर मी घालवलं.
आणि ते महाग असतं, तेव्हापासून हे खायला लागलं.
पण मी काढून टाकतो, मला काय लागतंय बघ, काय लागतंय असं मला म्हणत होतं.
म्हणजे चव इम्पॉर्टंट आहे, पैसे इम्पॉर्टंट.
पैसे म्हणत होते. आता ह्यात थोडीशी ट्विस्ट करणार आहे आम्ही.
हा, आम्ही याच्यात चॅलेंज पण ठेवणार आहे.
यस, हे जे सगळे टॉपिंग्स तुम्हाला दिसत आहेत, बोल नाही टरमाळे,
काम पण मीच करायचं, बोलायचं पण मीच,
सॉरी. तर हे जे सगळे तुम्हाला टॉपिंग्स दिसतात, तर चॅलेंज असं असणार आहे, एक पिझ्झा घेणार आहे आणि आम्ही दोघं डोळ्याला पट्टी बांधणार आहे, आणि जो चांगला बेस्ट टॉपिंग टाकेल डोळे बंद करून दिसेल तो बाई या चॅलेंजचा विनर.
म्हणजे त्याचा पिझ्झा छान दिसेल.
तर लवकरात लवकर बाबा याच्यात आम्हाला पिझ्झा बनवायचा आहे, तर मी काय मदत करू का?
सध्या तर तुम्ही काहीच नाही करू शकत असे तर करेल.
आमच्याकडं सुरी एकच आहे.
हे काही क्यूब मध्ये बटाटे 3 सुरे आहेत आमच्याकडं. नकोय मला काम वाढीव नकोय.
गाडीमध्ये बाई माणूस नात खोळत दिसतो काही माणूस.
तेवढं तर म्हणूनच लग्न झालं आमचं.
<laughs> पॅकेज घर माणसं नाही, दाढी महत्वाची होती.
दाढी महत्वाची होती मला.
<laughs>
केसावरती नाहीच बोललेलं चांगलं.
याचा तो ऑलरेडी एक रील शॉर्ट्स मध्ये बोललेली आहे, जाऊ दे आता काय बोलायचं आहे. आजकाल मी बघतोय की टकले लोक जास्त लवकर फेमस होतात, त्यामुळे ठीक आहे.
फेमस करा, फेमस करा, आमच्याकडे एक आहे.
इनकमिंग टकलाय. खूप कष्ट आहेत मित्रांनो माझ्या पाठीमागे. बघा केवढं केवढं करायला लागलंय मला. काय सांगा, माझ्या बायकोने खूप केलं, खूप केलं माझ्या बायकोने. केवढं केलंय बघितलं काय केवढं केलंय.
खोटं बोलतात सगळे.
हे सगळे टॉपिंग्स आहेत, तर ह्या टॉपिंग्सचा आपण तुम्हाला म्हणलं ना चॅलेंज ते करणार आहे.
आणि बाबांचा बर्थडे केक बघण्यासाठी अजून थांबा, कारण खूप सुंदर आहे.
येस.
मित्रांनो स्टार्ट करूया पिझ्झा. आणि यासाठी पिझ्झा बेस
मॅडम बैठक हॉटेलच्या मॅडम आहेत या.
म्हणजे भारीतनं पिझ्झा बेस आणलेत आम्ही.
बाई असला पिझ्झा बेस आहे ना हा, एवढा मऊ, एवढा सॉफ्ट.
हे पिझ्झा बनवणाऱ्यांनी लवकर पिझ्झा बेस आणून ठेवत, तेव्हा परत मिळत नाही.
हो, पण तो इतका मऊ आहे ना, माझ्या मनासारखा मऊ होतो माहिती का.
रडवलं मग किती रडवले बघ ना, मी आज बोलायला येणं झालंय मला. तर मित्रांनो
बघा घाबरतील लोक, म्हणजे काय नक्की पिझ्झा बनवतीये.
हा काट्याचा चमचा घ्यायचा आणि त्यांना थोडं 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 ना असे होलं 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 करून घ्यायचे, जेणेकरून पिझ्झा चांगला बेक होतो. हे सगळी प्रिपरेशन मी करून देणार आहे, फक्त टॉपिंगची कामं हे करतात.
येस, आणि गुरुजी हे आहेत तर सुरुवात पहिलं चॅलेंज ह्यांच्यापासून करायचं आपण.
नाही, पहिले हे करणार आहे, पहिले हे करणार आहे.
अरे भाई चुकतला बाई कोण डायरेक्ट बोलतो भाई, जाऊन कर तू बाई.
चिडका कांदा नुसतं.
तर अशा प्रकारे बटर लावून झालेला आहे.
येस, आणि आम्ही ह्याच्यातच बनवतोय नॉर्मल तव्यामध्ये, त्यामुळे तुम्ही पण घरी आरामात बनवू शकता.
ज्यांच्या घरी मायक्रोवेव्ह नाहीये.
हा, याच्यासाठी मेजर सॉस यूज केला जातो, pizza pasta sauce.
pasta Sauce
Pizza and pasta दोन्हीसाठी चालणारा सॉस आहे.
दोन्हीसाठी आहे. एक आहे केचप, तिसरा आमच्याकडे आहे मेयोनीज.
येस. हां, आणि आमच्याकडे रेड चिली सॉस नाही आहे, म्हणून आम्ही चिली फ्लेक्स आहेत घरात, जे की ऑर्डर कधी तर पिझ्झा केला होता त्याच्यातल्या पुड्या राहिलेल्या आहेत.
रेड चिली नाहीये, फ्री में एक. Yes, this is the best strategy. अशी ऑर्गॅनो विनेगनो
हां, केचप.
ते कसं दिसतंय बघा ना.
घाणेरडे आहेत, एक नंबरचे घाणेरडे ते ते घाणेरडे आहेत.
केचप पुरेल का आपल्याला? त्याप्रमाणे तू पहिलाच ह्याला एवढा केचप टाकलाय.
आहे ना थोडंसं.
आणि ग्रीन चिली सॉस पण घ्या.
आमच्याकडे पण सगळे सॉसेस असतात. ग्रीन चिली सॉस म्हणजे
आधी नसायचे, आधी नॉर्मल होते. हे आलं लग्न झाल्यापासून असे वेगवेगळे सॉस कळालेत मला.
दिसतंय का तुम्हाला?
दिसते आंधळे नाही ते.
ह्याचा रेफरन्स असा आहे की मला स्पेक्स पण मला आवडत नाही, मी छान दिसत नाही मला असं वाटतं स्पेक्समध्ये. त्यामुळे कुठे जर मी फेमस झाले, मी कुठे दिसले, मी हसले नाही, ॲरोगंट नाहीये मी,
बापरे बापरे.
मला दिसलं नाही समजून घ्या. आता हे झालंय टॉपिंग.
आता ह्यावरची जागा टोपिंग.
टॉपिंगच्या आधी थोडंसं खाली मोझरेला चीज टाकायचं, म्हणजे चीज पूलसाठी छान येतं.
चीज फुल होतं काय चीज तर.
funny. असं होतं गावठी माणसाशी लग्न केलं की.
बापरे, पिझ्झाचं स्पेलिंग काय आहे का?
पण खरं तर हे स्टँडर्ड आहेत माझ्यापेक्षा. मला पास्ता आवडतो. पास्ता जमत नका विचारू.
आणि हे पण आम्ही घेऊन आलोय बघा, हे
अमूलचं
अमूल टेस्ट ऑफ इंडिया.
ब्रँड सांगू नका, परत फेमस झालो तर ब्रँडिंगसाठी.
फुकट प्रमोशन करत नाही आम्ही बरं का.
हा,
तिला कट करायला येत नव्हतं यार.
म्हणूनच मी सोबत, मी म्हटलं ना पिझ्झासाठी पहिला एक माणूस सोबत पाहिजे.
एक माणूस ठेवा, जर लग्न न झालेलं आहे जर ते बघत असेल तर करून टाका लग्न
तर हा, चांगलं असतं केलेलं.
मुलीसाठी
पिझ्झा नाही देणार आहे यांना.
आणि मुलासाठी पण असतं, मुलासाठी पण असतं. कोणती पिझ्झा मी फक्त उभा राहिलो होतो, काय करतोय मी, मला फक्त बसून खायचं आहे. तुम्हाला दिसतंय की नाही माहित नाही, पण नाही बघा इथे टाकलेला आहे चीज.
दोन्ही नको. हा, मोझरेला चीज.
तर आपण आपल्या चॅलेंजकडे आलेलो आहोत. पिझ्झा बघितला तुम्ही तर दिसतोय तो, आणि ह्याच्यावरती टोपिंग्स टाकायचे, टोपिंग्स.
हा, म्हणजे कोणाचं छान दिसतंय असं, कोण जास्त सिस्टमॅटिक अरेंज करतंय असं आहे. आणि लय खडूस आहेत, पहिलं माझ्यावरती ट्राय करत. चलो ठीक आहे, मी आता डोळे झाकते.
डोळे झाकू नको, थांब ना, मला विश्वास नाही तुझ्यावरती.
7 जन्मासाठी विश्वास ठेवलाय लग्न करून, आणि आता 2 सेकंदासाठी म्हणतात विश्वास नाही. झालं बाबांचं उलट बरं झालं की मग बाबांना दाखवायला.
दाखवायला आम्हाला. हे बघा, हिचा डोळेंद्रियच बंद करीत बस का
म्हणजे पिझ्झा कोणाचा छान आहे. ए हळू खा बस.
दिसतंय आता? गोल फिरू का?
ए, गोल काय, मला पिझ्झा तर सापडलं पाहिजे.
थांबा थांबा, मी तिला हा मी तिला दाखवतोय.
इकडे तवा चालू आहे, मला जपून ठेवा. हा हा हा, दिसलं दिसलं मला, डोळे झाकून दिसलं ताट.
हे बघ, इथं ताट आहे, दिसलं? हा, आणि एक मिनिट थांबा, काय करू नको तिचे, जरा जवळ घेतो कॅमेरा, म्हणजे त्यांना सगळ्यांना दिसेल क्लिअर कट.
हा हा
आणि इथं आत एक बोर्ड दे फक्त, इथं दिसलं काय हे?
हा हा, पिझ्झा बेस.
हा आता हा यस, अंदाज घेत या सो हुशार.
ओके. काय मला कुठं काय आहे ते पण आठवेना.
आता ते हात लावून समजून घे.
हा स्पून फक्त दुसरीकडे ठेवला ना.
हा स्पून मी एक दुसरं ठेवलाय. पहिला मारी वाटतं चॅलेंज, एक नंबर चॅलेंज आहे. नाही नाही लांब आहे, मी आहे ते लक्ष ठेवायला.
हे घालू नका ना.
ए छान छान करते, छान करते, बरोबर हाय जर लावलं. हात टच करते का ताटाला लागतंय का ह्याला लागतंय?
मग ओय, असं नाही बाबा,
ताटाला नको, वरनं टाक ना डायरेक्ट. ए बरोबर आहे ना भाई, टच नाही कर, टच नाही करायचं.
मला मला शिमला मिर्च सापडना एकाच ताटात.
खाली टच करते चिडकी बोट, ती काय करते माहिती का, बोट आहे ना तर हे लावते हळूच आणि हे करते.
एक चिडकी काय, अरे फक्त, अरे पिझ्झावर तर पडलं पाहिजे ना.
टच नाही करायचं नाही, वही तो मजा आहे. टच नको करू खाली.
बरं ठीक आहे, नाही करत. चिडचिडीचा डाव करतात.
हो, हो, हो.
बरं बाबा नाही.
अरे जरा तर लाज वाटू दे ग.
शिमला मिरची पडते का काय सगळी?
कर कर टच.
ए आता कुठं गेला? आता खरं शप्पथ नव्हतं दिलं. काय टाकली मी विसरली. कांदा टाक. आतल्या सर्कल मध्ये मी काय काय टाकलंय?
तिने टाकलेस.
अरे मी काय टाकते मला ते पण कळेना. बस मला वाटतं सफिशियंट आहे.
हा झालंय, झालेलं आहे.
आता कसं दिसतंय मला माहित नाही.
काढ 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 काढ. सो परफेक्ट.
ए छान झालं ना.
फक्त एक कांदा हा जरा हे झालाय, पण I गेस तुतना चलता.
हा
एक नंबर, एक नंबर, परफेक्ट टॉपिंग्स टाकलेले आहेत.
तेच ना. ए छान टाकले उलट मग तरी.
हो एक नंबर. थोडं कमी असेल तर आता वरून टाकतो आम्ही काय असेल तर.
हा म्हणजे थोडं थोडंसं असं हे झालंय. आता इथे मला कळालं नाही पण ठीक आहे.
हा पण चिटिंग करते, अंदाज घेते, टच करते खाली मग टाकते. याला काय
यांचं बघूया.
ओढणी ओढ की नाचू ओढणी
ठेवायचा त्याच्यावरती हे झाकून ठेवा.
सोडून दे, टाकून दे डायरेक्ट.
आता तोपर्यंत ह्यांचा पिझ्झा पण मीच रेडी करून द्यायचा आहे.
मी करू शकतो पण परत कसं ही जर लाजल ना, जर वाईट वाटेल हिला मी एवढा चांगला केलाय. कसं मला तिला नीच दाखवायचं नाहीये, ती माझ्यासाठी एकदम अशी टॉपला आहे म्हणून तिला टॉपलाच राहू दे.
हो
A few moments later.
आता ह्याच्यावर मला टॉपिंग्स टाकायचे. हिनं तर लय बाहेर टाकलंय, मला तर टेन्शन झालं मी आज टाकू शकेल की नाही.
हा ना.
मला तर वाटतं माझा कांदा प्लेटच्या बाहेर असणार आहे, प्लेटच्या आत असले हेच माझ्यासाठी खूप विशेष असणार आहे. हिनं बरोबर अंदाज घेतला होता सगळा.
बघू ना आता तुमचं पण.
मला पण अंदाज घ्यायचा सगळा, मी आधीच सांगतो.
हा हो मी कॅमेऱ्याच्या मध्ये थांबा बघ.
मी मम्मी कुठं बांधती लावलेलं आहे. एक तुझ्या कॅमेरा वगैरे मध्ये जवळ घेशील
हो मी एकदा बघते. हा थांबा थांबा थांबा.
टाकू का? हे मी विसरलो कुठं काय होतं.
हा
खाऊ का मी जरा?
हे किती आहेत? हे किती आहेत?
खायचं नाही बाबांनो, मग तुम्ही तसं अंदाज घेऊन टाकताल ना.
हा मग तू घे, चल, तुला कोण नाही बोललं होतं.
नाही नाही खाणं अलाउड नाही आहे. हा ठीक आहे.
चालू का?
हा चालू चालू.
ते बघ हात लावते.
हा हिनं पण लावला होता.
चिडके लय चिडू नका.
ए हिनं तर किती लावले होते.
हा बरं ठीक आहे. काय तर पडलं पहिलं प्लेटच्या बाहेर. <laughs> प्लेटला हात लावतो चिडक्या लगेच बाहेर पडल्यावर.
ती बोलली ना म्हणून.
प्लेटच्या बाहेर बाहेर बाहेर.
मी अंदाजे काही टाकतोय, मला काहीच माहित नाही कसं काय.
छान टाकताय पण खरंच छान टाकताय.
आई शपथ देवा रे पांडुरंगा विठ्ठला परमेश्वरा.
सगळे चिडून करतात बाबा, अंदाज घेतात जग जग.
पण मला असं वाटतं मी कांदाच टाकतोय नुसता दबा दबा दबा. ए अरे भाजले.
नाही नाही मी तुम्हाला दाखवलं.
हिनं जर प्लेट उचलली ना हिला बघणारच आहे मी. अरे लय कमी अजून टाकायला पाहिजे इकडे इकडनं.
मग तेच म्हटलं की एका साईडला कमी आहे.
हे पण प्लेटच्या बाहेर आहे का?
सो
बैठक बैठक मालक बोलते हे.
हा माझा पिझ्झा कसं दिसतंय?
बघू आईला
काय छान वाटतं का?
छान आहे, एक नंबर.
हा.
मी थोडंसं मित्रांनो ऍडजस्ट करतोय.
नाही चिडायचं नाही, चिडतंय बाबा ह्यांचं मी दाखवते आधी तुम्हाला.
अरे मी काय करतोय, फक्त जे साईड साईडला राहिलेत ना बघा,
हे बघा, हा बघा, हे कसं केलं बघा बघा.
फक्त इथं गॅप गॅप आहेत ना त्यात मी टाकतोय. पण आता हे बनल्यावर बघू कसं वाटतंय. तर हा पिझ्झा आपण पप्पांना दाखवूया की कसा आहे सांगा म्हणून.
येस,
टेस्ट तर ऑलमोस्ट सेमच लागणार आहे.
टेस्ट वरती नाही जज करणार आम्ही, जस्ट लुक.
हा दिसायला, फक्त दिसायला. हा जरा छान वाटतच आहे माझ्यापेक्षा तरी.
तुम्ही
एकदम सॉर्टेड सगळं आहे बघ ना. माझं मध्येच कुठंतरी कांदा जास्त आहे, मध्येच टमाटर आहे, मध्येच ढोबळी आहे. बघूया. बघा फक्त ना तुम्हाला टेस्ट नाही.
तुम्हाला फक्त दिसण्यावरनं बघायचं कुठला छान दिसतोय, चवीवरनं नाही.
तर हा आता बघू शकता पप्पा तिथं बस तुम्ही निवांत.
हा
दुसरा आणलं की आणतो की दुसरा पण, नका टेन्शन घेऊ.
आणतोय की. हा तो अजून हे होतोय ना, चीज वितळतोय. हा एक बनवलाय पिझ्झा, ह्यांनी पण बनवलेला असू शकतो, मी पण बनवलेला असू शकतो. ठीक आहे, तुम्हाला फक्त कोणता छान दिसतोय.
कोणता दिसायला चांगला आहे ते सांगायचं तुम्हाला बरं का.
हा बघितला का? थांबा आता दुसरा पण आणतो.
आता दुसरा मग मी ये घेऊन. हा बघा, हे बघा, थांबा, माझं बघा, माझं बघा. हे हा बघा, हा बघा, हा दुसरा एक आणलेला आहे. तुम्हाला माहिती आहे कोणाचा येतो. आता पप्पांवर डिसिजन आहे की चांगला ऍक्च्युली दिसायला कोणता, टेस्टला नाही.
सगळं डिपेंड आहे.
दोन्ही चांगले आहेत.
थांबा जरा, थांबा,
नाही ना बाबा, एकच सांगायचं आहे.
दोन्ही चांगले आहेत ग.
पण दिसायला कुठला चांगला आहे सांगा.
नाही दिसताना
हाच म्हणायला लागेल जास्त म्हणजे
हा जास्त टॉपिंग असेल तर चांगलं.
माया घरात माझ्या साईडला कोणीच नाहीये.
जास्त विटॅमिन जास्त यात असणार.
पण मी हा बरोबर,
काय मम्मी हिच्या साईड घेते, पप्पा हिच्या साईड घेते, माझ्या साईड कोण घेत नाहीये राव.
त्यासाठी बनवावं लागतं चांगलं. आता आम्ही खातो आणि टेस्ट पण सांगतो लगेच तुम्हाला.
येस, लागलीच कट करतो बघा आता.
हा आई कट कर, मी तोपर्यंत तो ठेवून आले पिझ्झा.
हो, आता वाचच
त्याच्यावर आता एक स्टाईल थोडीच मांडणार आहे
चांगला होतो पण पिझ्झा.
तर पप्पांना आवडलेला आहे घरात केलेला पिझ्झा. तर आम्ही अजून टेस्ट करायचं, बघूया.
बिलकुल बघितलं का आमचा चीज मध्ये जास्त आहे.
थोडं मीठ मीठ जास्त लागते.
काय भारी लागते. अरे पण आपला चॅलेंज जो हारेल त्याला विसरलोच की त्याला भरवायचं होतं.
हा का? हा.
हारलं कोण?
मी हारलो ना, मला तुम्ही हारत काय, मला हारत राहू, कधीच माझ्या साडी घेत नाही चांगल्याला.
आता बाबांच्या बर्थडेसाठी थांबा थोड्याच मिनिटात बाबाचा बर्थडे चालू आहे आणि आमच्या सगळ्यांचे कपडे बदलणार आहे.
त्याच्यानंतर आपण बाबांचा बर्थडे करणार आहे.
1 2 3
येस मित्रांनो, आलो आम्ही.
परत आलो आम्ही.
आता आपण पप्पांचा बर्थडे करूया. तुम्हाला दाखवतो केक बघा फक्त कसा केक बघा, एकदम असा डार्क केंद्रीय केक आहे, चांगलाच बोले, कमी गोड आहे, पप्पांना गोड लागत नाही त्यामुळे असा केक घेतला मी.
हा
Happy birthday. तुम्ही कटा आवाज तुमचा बर्थडे?
हा.
Happy birthday,
To you.
happy birthday.
Happy birthday. तुमचा बर्थडे.
एवढं नको, उलटच मागत.
सगळ्यांना खाऊ, थोडंच खावा.
सगळं थोडं थोडं तेच चालते. तोच चालायचं पण थांबा, आपला व्हिडिओ नीट येऊ दे. आईंचं चालू असं लय पुढं मागं झालाय.
क्या
थोडंच आहे बाबा.
तो वहिनीसाठी.
झालं का?
चला गाईज, संपलेला आहे ब्लॉग.
लय गोड आहे. कापड कुठं गेलं?
ब्राऊन.
मित्र, काहीतरी सरप्राईज आहे पप्पांसाठी, ते तुम्हाला उद्या समजेल, म्हणजे तुम्हाला लगेच समजेल.